राज ठाकरे, उद्धव ठाकरे दोनही बंधू एकत्र येणार हे महाराष्ट्रामध्ये ज्यावेळी चर्चा होती त्याचं आम्ही स्वागतच केलं. आम्ही कुटुंब कुणाशी एकत्र येत असेल तर काँग्रेस नेहमी त्याला समर्थन देत आले. पण अलीकडे झालेली भेट ही ही राजकीय भेट आहे, वैयक्तिक भेट आहे, ही कुठल्या उद्देशाने भेट आहे? एक तर स्पष्ट मेसेज असं जातो की राज ठाकरेला दोन बंधू एकत्र येऊ देणं हे भाजपला कधी परवडणार नाही आणि भाजपा ते होऊ देणार नाही. ईडी सीबीआयचा धाक दाखवून उद्धव आपल्या राज ठाकरेंना बाजूला करतील ही सर्वसाधारण चर्चा महाराष्ट्रात फार जोरात होती. हे कोणी काही लपून राहिलेलं नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्ष दोन भावांना एकत्र आल्यानंतर जी काही राजकीय परिस्थिती निर्माण होईल त्याला घाबरतं का हाही प्रश्न होतो. दुसरा महत्वाचा विषय असा आहे की राज ठाकरेंच्या एकूण राजकीय निर्णयासंदर्भात जी विश्वासार्हता निर्माण व्हायला पाहिजे किंवा निर्माण एक वातावरण होतं ते आता राहिलेलं नाही. नेहमी भूमिका बदलण्याची जी काही राज ठाकरेंच्या आतापर्यंतची पद्धत राहिली, जसे झेंडे बदलतात ते चिन्ह बदलतात त्याप्रमाणे ते त्यांची भूमिका पुन्हा बदलत असते. अशा वेळेस त्यांच्याकडनं ही युती होईल हे अनेक लोकांमध्ये तो एक संभ्रम होता. आता मला वाटतं की भारतीय जनता पक्ष किंवा फडणवीसची या दोघांची आणि राज ठाकरेंची ही बैठक मला एकूण या सगळ्यामध्ये एक नक्की सांगितलं पाहिजे की विश्वासार्हतेवर राज ठाकरेंच्या भविष्यात कुठलाही निर्णय घेतला चुकीचा तर प्रश्नचिन्ह निर्माण होईल आणि महाराष्ट्रातील जनता किंवा मराठी माणूस जो एकत्र येण्यासाठी जे काही प्रक्रिया सुरू झाली होती ती त्यामध्ये थांबेल आणि त्याच्या पलीकडे जाऊन भारतीय जनता पक्ष आणि मनसे कधीच युती होणार नाही, कारण ते परवडणार नाही. ते युपी, उत्तर प्रदेश किंवा बिहार हिंदी साईड जे काही लोक आहेत त्यांना ते राज ठाकरेच्या भूमिकेशी कधी सम ते सहमत नसतात. आणि अशा स्थितीत आपण एक लक्षात घ्या की त्यामध्ये खेळी अशी खेळली जाईल की शिंदे आणि राज ठाकरे यांची ही युती यामध्ये अपेक्षित आहे.